दोघे राष्ट्रवादीचे तगडे नेते, दोघंही वंजारी समाजातून आलेले, शरद पवारांना बाप मानणारे, एकमेकांचे जिवलग दोस्तही. मात्र अजित पवारांचं बंड झालं आणि सगळं बिघडलं. त्यांची दोस्ती थेट दुश्मनीत बदलली. तुम्हाला कळलं असेलच हे मी कोणत्या नेत्यांबद्दल बोलतोय. हो, तीच जोडी आहे धनंजय मुंडे आणि जितेंद्र आव्हाड. मात्र आता हेच जिवलग मित्र एकमेकांच्या बरगड्या मोडण्याची आणि कोथळा काढण्याची भाषा करू लागले. एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी झाले. मात्र धनंजय मुंडे आणि जितेंद्र आव्हाड एकेकाळी जिवलग मित्र कसे बनले, त्यांच्या मैत्रीचे काही किस्से या व्हिडिओमधून पाहूया. जितेंद्र आव्हाड आणि धनंजय मुंडे यांची मैत्री कशी बहरली? 2013 साली धनंजय मुंडे यांनी भाजपाला रामराम ठोकून राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि जितेंद्र आव्हाड आणि धनंजय मुंडे यांचा जवळचा संपर्क आला. 2014ला राष्ट्रवादीतून विधान परिषदेवर धनंजय मुंडे गेले तर जितेंद्र आव्हाड विधानसभेत. दोघांनी भाजपावर जोरदार हल्ले चढवले. तसेच निवडणूक काळात लोकांमध्ये जाऊन दोघांनी भाजपाच्या धोरणावर जोरदार प्रहार केला. यातूनच त्यांची मैत्री खुलत गेली. धनंजय मुंडे फरडे वक्ते तर जितेंद्र आव्हाड अभ्यासू मांडणी करण्यात माहीर. धनंजय मुंडे लाखोंची सभा गाजवण्यात पटाईत तर जितेंद्र आव्हाड संसदीय भाषणातून प्रतिस्पर्ध्यावर शेलकावार करण्यासाठी प्रसिद्ध. शरद पवार राजकारणातले कसे भीष्म पितामह आहेत हे दोघेही उदाहरणं देऊन पटवून द्यायचे. त्यामुळे 2014 ते 2019 या काळात त्यांची मैत्री बहरली. त्यांच्या जशी राजकीय मुद्द्यांवर अनेक गहन चर्चा व्हायची, तसेच कौटुंबिक सलोखाही दोघांकडून जपला गेला. दोघांनीही अगदी जिवलग दोस्तांसारखी मैत्री जपली. जितेंद्र आव्हाडांना धनंजय मुंडेबद्दल आदर असण्याचं एक कारण होतं, ते म्हणजे 1999 साली जितेंद्र आव्हाडांच्या घरी एक फोन आला. पलीकडून आवाज आला, मी गोपीनाथ मुंडे बोलतोय. मुंडे म्हणाले, जितेंद्र, तुला विधान परिषदेची उमेदवारी देण्याचं मी आणि प्रमोद महाजननं ठरवले. तुझं काय म्हणणं आहे ते पत्नी आणि सासऱ्यांशी बोलून ठरव. पण जितेंद्र आव्हाडांनी मेलो तरी पवार साहेबांची साथ सोडणार नसल्याचं सांगितलं आणि शरद पवारांसाठी गोपीनाथ मुंडेंची ऑफर नाकारली. तेव्हापासून जितेंद्र आव्हाडांच्या मनात गोपीनाथ मुंडेंविषयी खूपच आदर आहे. त्याच घराण्यातून धनंजय मुंडे येत असल्यानं त्यांच्याबद्दल जितेंद्र आव्हाडांच्या मनात सन्मानाच्या भावना राहिल्या. आता पाहूया याच जिवलग दोस्तांची दोस्ती थेट दुश्मनीत का बदलली. 2019ला अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांसोबत पहाटेचा शपथविधी उरकला. त्यानंतर राष्ट्रवादीतील गटबाजी आणि जितेंद्र आव्हाड आणि धनंजय मुंडे यांच्यातील मतभेद दोन्ही समोर आलं. कारण यावेळी धनंजय मुंडेंची अजितदादांचे खास विश्वासू सहकारी म्हणून ओळख होती. म्हणूनच फसलेल्या शपथविधी दरम्यान धनंजय मुंडेंचा रोल महत्त्वाचा होता. तर शरद पवारांना अंधारात ठेवून शपथविधी घेतल्याने दादांविरोधात घोषणा देण्यात जितेंद्र आव्हाड सगळ्यात पुढे होते.
राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र असताना शरद पवार गट आणि अजित पवार गट अशी छुपी गटबाजी होतीच. त्यात सुरुवातीपासूनच धनंजय मुंडे अजितदादासोबत होते, तर जितेंद्र आव्हाड शरद पवारांना आपला नेता मानत होते. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि राष्ट्रवादीतील गटबाजी आणि आव्हाड आणि मुंडे यांच्यातील मतभेद दोन्हीवरती तात्पुरता पडदा पडला. मात्र अजित पवार यांनी भाजप शिंदे गटाला साथ देण्याचा निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादीचा गट फोडून अजितदादा सरकारमध्ये सामील झाले. त्यात धनंजय मुंडेंनी अजितदादांची साथ दिली, पण इकडे जितेंद्र आव्हाडांनी शरद पवारांसोबतच आपली निष्ठा कायम ठेवली. आता दोघेही एकमेकांवर जोरदार टीका करू लागले. त्यात नुकतंच मुश्रीफांवरील टीकेला उत्तर देताना धनंजय मुंडे यांनी आव्हाडांना म्हटलं की हसन मुश्रीफांनी तुम्हाला प्रेमाने मिठी मारली तरी तुमच्या बरगड्या राहणार नाही. त्यावर जितेंद्र आव्हाडांनी धनंजय मुंडेला प्रत्युत्तर देताना म्हटलं की कदाचित त्यांना महाराष्ट्राचा इतिहास माहिती नाही. बनवाबनवी करून मिठी मारणाऱ्यांचा महाराष्ट्रामध्ये कोथळा बाहेर काढला जातो हे कायम लक्षात ठेवा. आता राष्ट्रवादीत दोन गट पडले आहेत. अजित पवारांनी राजकीय डाव लावला आहे, मात्र या सगळ्यामध्ये मुंडे आणि आव्हाड यांच्या मैत्रीत अंतर पडले. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या बरगड्यांना आव्हाडांनी कोथळ्याने उत्तर दिले. धनंजय मुंडे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यातील राजकीय टीकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Instagram आणि Facebook वरती फॉलो करा.